हॅलो हाय, मी पूजा. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर सॉरी, कसे आहात? मजेत ना? सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ, मैत्रिणींना पण श्री स्वामी समर्थ. तर आज बनवणार आहे मी रवा लाडू. तर आता बाप्पाचं फराळ चालू झालेलं आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर मी एक व्हिडिओ टाकलेला आहे ऑलरेडी बेसन बर्फीचा. तर आज एका दिवशी मी दोन तीन पदार्थ बनवत आहे, तर त्यासाठी तुम्हाला शेअर करणार आहे. तर रवा लाडूसाठी मी काय काय घेतलेलं आहे ते दाखवते. आधी तीन वाटी हा रवा घेतलेला आहे, एक अशी अर्धी वाटी तूप घेतलेला आहे आणि वेलची पावडर घेतलेली आहे. आपल्याला जास्त काही रवा लाडूसाठी काही जास्त हवं नाही, नको असते. रवा, तूप आणि पाक साखरेचा. जर तुम्ही साखरेचा पाक नसाल करत तर पिठी साखर वापरली तरी चालेल. तर आता जे तीन वाटी आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीनं मी तीन वाटी साखर घेणार आहे. तर बघू शकता असं गंज त्याच्यात पातेल्यात काढत आहे. तुम्हाला जर कमी गोड हवं असेल तर तुम्ही कमी पण करू शकता. आणि आमच्या घरी गोड आवडते, मुलांना पण आवडते, सर्वांनाच आवडते, त्याच्यामुळे मी गोडच करणार आहे. तर ज्या वाटीनं आपण हे घेतलेलं आहे, साखर घेतलेली आहे, त्याच वाटीनं आपण काय करणार आहे, पाणी टाकणार आहे. तर हे बघा, हेच वाटी आहे, तीन वाटी आपण साखर घेतलेली आहे. हे हे बघा, भरून घेते, नाही तर तुम्हाला वाटेल अर्धीच घेते. दोन आणि तीन, तीन वाटीच आपण काय घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे. तर चला आधी पाक करायला ठेवून देऊया, म्हणजे रवा भाजा भाजेपर्यंत आपला पाक पण होऊन जाते. इकडे आपण रवा भाजून घेऊया. आधी कढई गरम करून घेऊया, नंतर रवा भाजून घेऊया. तर आता कढई गरम झालेली आहे. रवा आपल्याला कलर चेंज होईपर्यंत भाजायचा नाही आहे, हलकासा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, अर्धच तूप टाकलं मी, थोडं थोडं करूनच टाकायचं. तर तूप गरम झालेलं आहे आपलं. रवा आपण सगळाच टाकून घेणार आहोत. आणि बारीक गॅसवर आपल्याला पाच मिनिटच रवा भाजून घ्यायचा आहे.
पाक पण होत आहे, हे बघा इकडे पाक पण छान होत आहे, इकडे रवा पण भाजून होत आहे. तर पाच मिनिटच आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. हे बघा किती छान असा रवा झालेला आहे. रव्याचे लाडू करताना रव्याचा कलर चेंज कधीच होऊ द्यायचा नाही, त्यानं काय होणार, लाडू असे मडके मडके दिसणार. आपल्याला पांढरे शुभ्र रव्याचे लाडू बनवायचे आहेत. पाक पण छान होत आहे. याच्यात तुम्ही खोब खोबर किस असते ना आपलं, ते पण वापरलं चालेल. तर वेलची टाकत आहे मी पाकात. पाकात टाकल्याने ना पूर्ण लाडूला छान अशी टेस्ट म्हणजे स्वा सुगंध लागणार. ड्रायफ्रूट्स जरी ॲड केले तरी चालतील तुम्ही यामध्ये. मी कुठले ड्रायफ्रूट्स वगैरे काही ॲड नाही करणार आहे, साधे आपले साधे सिंपल रवा लाडू बनवणार आहे. तर चला हे भाजून घेते आणि पाक पण रेडी करते आणि तुम्हाला दाखवते. तर रवा आपला भाजून झालेला आहे, दोन तीन मिनटं लागतात, जास्त लागत नाही. तर बघा तुमच्या देखतच मी गॅस बंद करत आहे. तर रव्याचा कलर बिलकुल चेंज नाही झालेला आहे आपला, कुठेच असा ला जळलेला नाही आहे काही नाही. हे बघा पांढरा शुभ्र असा रवा झालेला आहे. हा एका ताटात आपण काढून घेऊया. हे बघा पांढरा शुभ्र झालेला आहे, कलर बिलकुल चेंज नाही झालेला आहे. आता पाक पण आपला रेडी होत आहे. हे बघा तार नाही तुटत आहे. आपल्याला असा जास्त घट्ट नाही करायचं आहे, नॉर्मलच पाक करायचा आहे.
हे बघा, असा पाक करायचा आपल्याला, थोडी तार तुटलेला असा, जास्त आपल्याला थिक करायचा नाही आहे, नाही तर काय ल लगेच एक कडक होऊन येणार आणि लाडूच नाही होणार. नॉर्मल असा करायचा आहे. तर आपला पाक झालेला आहे रेडी. तर आता मिक्स करून घेऊया. हे बघा, थोडं थोडं करून टाकायचा पाक, म्हणजे काय होणार आपल्याला अंदाज पण येते आणि पातळ पण होणार नाही. तर हे बघा, एवढाच राहिलेला आहे, मी सगळं घालून घेणार आहे. असं छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, लगेच घट्ट व्हायला चालू पण होते. आणि एक वेळेस नक्की ट्राय करा, खूप छान असे लाडू तयार होतात. मी रवा मोदक पण शेअर केलेले आहेत, त्याच्यात दूध पावडर वगैरे यूज करून परत ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून खूप छान असे मो मोदक झालेले रव्याचे, पेढ्यासारखे एकदम नरम लसलस. तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा, तो पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे यूट्यूबवर. आणि मुलांनी तर लगेच दोन दिवसात संपवले माझे ते रवा मोदक. खूप असे म्हणजे पेढ्यासारखे मऊ झालेले, पण खायला पण तसेच झाले. मुलं तर म्हणत होते पेढे आणले की काय, म्हणजे बाहेरून आणले, त्यांना असं वाटलं मी शॉपमधून विकत, एवढे छान मोदक झालेले. हे लाडू पण तसेच होतात. तर आता काय करायचं, असं थोडंसं याला आहे ना थंड व्हायला ठेवून द्यायचं. कुठलाच पदार्थ आपल्याला गरम गरम तयार करायचा नसतो, थोडी त्यांना आराम <laughs> रेस्ट करू द्यायची असते, थंड होऊ द्यायचं असते. तर आता पंधरा वीस मिनटं मी याला फॅन खाली छान ठेवून देणार आहे आणि नंतर मग लाडू वळणार आहे. तर तुम्हाला दाखवणारच मी लाडू करताना. तर बघा किती छान, तूप पण आपल्याला एक वाटी लागलेलं नाही, अर्धच वाटी लागलेलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा प्लीज, आणि आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि तर चला मग थोड्या वेळानं दाखवते थंड झाले की लाडू वळताना. लाडू जेव्हा बनवेल तेव्हा दाखवते तुम्हाला. थोडं थंड होऊ देऊ याला.
तर बघू शकता आपलं रव्याचं पण थोडं थंड झालेलं आहे. हे बघा, हे बघा, बर्फी जरी पाडली असती ना तुम्ही तर लगेच पडणार अशी बर्फी झालेली आहे. ते बघा, क्रंची आणि क्रिस्पी असे लाडू पण तयार होणार आहेत. तर आपण काय करणार आहोत, याला पूर्ण असं काढून घेणार आहोत. असं छान असं मॅश करून घ्यायचं, कारण काय आहे, रवा आहे ना लगेच पाकाला असं ओढून घेतो, सोक करून घेतो. अशा पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवले ना तर खूप नरम आणि टेस्टी तर होतातच. मेजरमेंट एकदम परफेक्ट वापरायचं. तुम्ही कुठल्याही वाटीनं मेजरमेंट घेत असाल ना तीच वाटी ठेवायची साखर मोजताना पण, कारण काय मेजरमेंट जर थोडंसं चुकलं की मग लाडू रव्याचं कसं आहे पातळ होते, नाहीतर मग खूप घट्ट होते, मग होत नाही असं होते. त्यासाठी रव्याचे लाडू बनवताना सहसा करून मेजरमेंट हे बरोबर मोजून तोलूनच घ्यायचं. तर बघू शकता किती छान झालेलं आहे. हे पूर्ण मॅश करून झालेलं आहे. मॅश एवढ्यासाठी की ते कडक होते ना, मग त्याच्यात जर एखादी अशी गाठ राहिली ना ते रव्याची तर मग खाताना लाडवात ते कचर कचर लागेल. तसंच सॉफ्ट असं मळून घ्यायचं आणि याचे लाडू बनवायचे. तुम्हाला दाखवते मी. थोडं गरम आहे, अजून थंड होऊ देऊ आपण. हे बघा, इझिली लाडू बनत आहेत. हे बघा, थोडं हाताला भाजत आहे, थोडं गरम असल्यामुळे. हे बघा किती छान असे लाडू बनतात. तर सगळे लाडू वळते मी आणि दाखवते तुम्हाला.
तर बघू शकता वळून घेतलेले आहेत मी लाडू. तर छोट्या छोट्या तीन वाटीमध्ये मोठे मोठे असे अकरा लाडू झालेले आहेत. हे बघा, हे बघा अकरा लाडू झालेले आहेत. खूप छान असे बघा लगेच विरघळणार असा. हे बघा खूप छान असे लाडू झालेले आहेत. हे बघा लगेच तुटेल असा, असे कडक नाहीच झालेले, जसे रवा लाडू होतात तसे नाहीच झालेले. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला बाय सर्व ताईंना परत एकदा श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.